मी भिवंडी लोकसभेची निवडणूक लढत असताना समाजाला आश्वासन दिलं होतं की माझ्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला आरोग्याच्या सुविधेच्यापासून वंचित राहता कामा नये, त्यासाठी हे रुग्णालय काम करतं. मला सार्थ अभिमान आहे इथल्या संपूर्ण स्टाफचा, आमच्या डॉक्टर असतील, नर्सेस असतील, अगदी दाई असतील, सर्व स्टाफचा, सिक्युरिटी असतील, तर खूप चांगल्या प्रकारे ते सेवा देत आहेत. जात पात धर्म पक्षापलीकडे काम देत आहेत. म्हणजे बघायला गेलं तर प्रत्येक पेशंट कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे याच्याशी घेणं नाही. देवाने आपल्याला संधी दिलेली, त्याला मदत केली पाहिजे, त्याला वाचवलं पाहिजे. त्यासाठी एका संस्था काम करते आपली आणि रुग्णालय काम करतं, दिवस रात्र काम करत आहे. ते जास्तीत जास्त रुग्ण इथे येऊन मोफत उपचार घेऊन बरे झाले पाहिजेत, त्यासाठी आपली सेवा सुरू आहे.
सर, शहापूरच्या पालघरच्या रुग्णालयात कायमच गर्दी पाहायला मिळाली, परंतु नव्याने सुरू करण्यात आलेल्या रत्नागिरीच्या रुग्णालयातही प्रचंड गर्दी होते. कोकणवासियांचाही प्रचंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद तिकडच्या रुग्णालयाला मिळतोय.
त्याला मुख्य कारण आहे का सरकारी दवाखान्यामध्ये अपुरा कर्मचारी पुरवठा असतो, डॉक्टर्स नसतात, नर्सेस नसतात, मशिनरी असली तर ऑपरेटर नसतात आणि खाजगी रुग्णालयामध्ये जायला आमच्याकडे गोरगरीब माणसाकडे पैसे नसतात. आम्ही निवडणुकाच्या पुरती 2-4 दिवस झेंडे घेऊन जे येथील 1000, 2000, 5000 रुपये त्याच्यात मजा करत असतो. एकदा निवडणूक झाली का आमचा माणूस गरीबच्या गरीबच असतो, तोपर्यंत काळ्या पिशव्या आणून, चिकन आणून, दारू पिऊन ते पैसे संपवलेले असतात. उरलेल्या काळामध्ये आम्हाला आमच्या भागातील माणसांची सेवा करायची आहे. आमचा कुठलाही जिजाऊचा तर 2008 मुख्य उद्देश आहे का या समाजातील कुठलाही गोरगरीब माणूस आरोग्याच्या असुविधेपासून मृत्युमुखी पावता कामा नये आणि कुठल्याही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि ते काम करताना, ही सेवा करताना खूप आनंद वाटतोय. काही काम स्वार्थासाठी तर काही मंडळीच काम करतात, परंतु 98% समाज हा निस्वार्थी आहे आणि या निस्वार्थी समाजाची सेवा करण्याची संधी आरोग्य सुविधा आणि शिक्षण सुविधामधून देता येते, या गोष्टीचा मला पुन्हा अभिमान वाटतो.